अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई I N.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार गुरुवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. कोणाला दुखवताना हजार वेळा विचार करत जा, कारण माणूस आपले चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतो. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देवीदास पवार, आयुक्त, amravati महापालिका. नोकरी करणारे, सरकारी नोकरी करणारे लोकांनी बाहेर न जाता मतदानाच्या दिवशी मतदान करून बाहेर जावे, सुट्टीचा लाभ घ्यावा, असं आवाहन आपण केलं तर बरं होईल. याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मी तर कर्मचारी तर करतीलच त्यांना.
खाजगी खाजगी नोकरी करणारे काही व्यापारी, म्हणजे व्यापार, काही खाजगी नोकरी दुकानामध्ये काम करणारे असतील, इतर सगळे लोक आहेत, हे लोक थोडंसं कमी मतदानाला जातात असं ऐकतोय, तर याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आणि आता आज हा मी तुम्हाला कबूल केलं ना का, आज सगळ्यात महत्त्वाचं amravati शहरा जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस हजार विकलांग कर्मचारी आहेत.
याच्याबद्दल आपण.
मी इथल्या जिल्हाधिकाऱ्याला धन्यवाद देतील, सौरभ कटियार साहेबाला, की पहिल्यांदा एकोणीसशे सत्तावन्नच्या नंतर पहिल्यांदा विकलांग संस्थेतील कर्मचारी, शाळेतली कॉलेजचे विकलांग ज्या संस्था आहेत त्यांच्या कर्मचारीला निवडणूकमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना अधिकारपत्र देण्यात आलं आहे. म्हणजे त्यांना याच्यात समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि ही फार मोठी घटना झालेली आहे. म्हणून आपल्या जाणीवने हे मतदान करतील अशी मला खात्री आहे. आणि जास्तीत जास्त आपण प्रचार करावा, जेवताना सुद्धा चर्चा करावा, हे amravatiसाठी बरं, amravatiचं नाव चमकून जाईल, नव्वद टक्क्याच्या वर करावं अशीच माझी तुम्हाला विनंती आहे.
मी या ठिकाणी पद्मश्री बाबा पापळकरजी साहेब आलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला आपल्या amravati शहरातील नागरिकांना आवाहन केलेलं आहे की नव्वद टक्केपेक्षा जास्त मतदान करावं. त्यामुळे मी या ठिकाणी विनंती करेल की खाजगी नोकरदार असेल, सरकारी नोकरदार असतील, व्यापारी असतील, नागरिक असतील, बचत गटाच्या महिला असतील, बचत गटाच्या कुटुंबातील सर्व सदस्य असतील आणि माझ्या झोपडपट्टीमधले लोक असतील आणि चांगल्या घरचेसुद्धा लोक असतील, या सर्वांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदान करावं आणि नंतरच या लोकशाहीला बळकटी मिळेल. त्यामुळं प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाहीला बळकटी करावं ही विनंती. धन्यवाद.
आने वाली छब्बीस अप्रैल को लोकसभा के लिए मतदान होना है. मैं amravati जिले के सभी नागरिकों से हाथ जोड़ के विनती करता हूं कि हमें हमारे संविधान में दिया हुआ यह एक बहुत बड़ा अधिकार है, जिसके माध्यम से हम अपना पंतप्रधान, अपनी सरकार को चुन सकते हैं. बहुत से लोग सोचते हैं कि मेरे एक मत से क्या होगा. मैं आप सबको पुनश्च हाथ जोड़ के निवेदन करूंगा कि आपका एक मत इस देश के अंदर पूरी सरकार को लाता है, आपकी सरकार को. आपका एक मत आपके पंतप्रधान को बनाता है. इसलिए आप खुद तो मतदान करें ही, अपने परिवार, अपने इष्ट मित्रों को, अपने आसपास के लोगों को, सबको प्रेरित करें और इस राष्ट्र धर्म को निभा के एक अच्छे राष्ट्र को निर्माण करने के लिए अपना योगदान देवे. आप सबसे यही गुजारिश है.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात amravati Lok Sabha मतदारसंघाकरता सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. वर्धेत मतदानासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालं असून मतदान केंद्रावर मतदानाचं साहित्य घेऊन पथक रवाना होऊ लागले आहेत. amravati Lok Sabha मतदारसंघात एकूण दोन हजार सहाशे बहात्तर मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी पत्रकार परिषदेदरम्यान बोलताना दिली. यावेळी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी व ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद प्रामुख्यानं उपस्थित होते.
जिल्ह्यात यंदा मतदानाची टक्केवारी वाढावी याकरिता जिल्हा प्रशासनाने विविध प्रकारे जनजागृती केली आहे. सोबतच यंदा महिलाद्वारा संचालित, युवकांद्वारा संचालित व इतर सजावट केलेली मतदान केंद्रसुद्धा तयार करण्यात आली आहे. दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रांपर्यंत पोहोचविण्यासाठी वाहनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आता नागरिक सव्वीस एप्रिलला मतदानाला किती प्रतिसाद देतात हे पाहावं लागेल. amravati जिल्ह्यात एकोणीसशे त्र्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदानाचे साहित्य घेऊन पथके रवाना झाली असल्याचेही यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितले.
किया गया है कि हर मतदान केंद्र पे कल पानी की व्यवस्था रहेगी, मेडिकल किट रहेगी, किसी को इशू रहेगा तो उसके लिए बी एच यू की तरफ से अलग पथक भी तैयार किए गए हैं। और पोलिंग पोलिंग स्टेशन पे तो ये बेसिक सुविधा रहेंगी, शेड की व्यवस्था, पानी की व्यवस्था, मेडिकल किट. इसके अलावा भी अगर मान लो किसी को ज़रूरत पड़ती है तो पी एच सी ने है टीम तैयार की गई है और वो मोबाइल टीम्स रहेंगी। तो एक पी एच सी के अंतर्गत जितने भी पोलिंग केंद्र रहते हैं वो टीम्स को वो टीम्स को टच करती रहेंगी और कहीं भी, भी अगर इशू आता है तो वो टीम भी पहुंच सकती है और एक सौ आठ की तो व्यवस्था तो रहेगी।
वेदर चेंज के बारे में कुछ बोला है क्या? बारिश हो सकती है?
I am D का इलेक्शन कमीशन ने जो आ, एक I am D की मीटिंग ली थी दिल्ली के स्तर पे, तो उसमें ऐसा फीडबैक था कि नाइनटीन अप्रैल को जितनी गर्मी थी उससे कम होने की शंका छब्बीस अप्रैल को है, मतलब होगी बट उससे कम, हाँ उससे कमी रहने की शंका ऐसा की त्यांचा क्रमांक कुठे आहे यादीमध्ये आणि कोणता पोलिंग स्टेशन आहे.
वेदर चेंज सकारात्मक.
म्हणून ह्या या या वर्षी प्रशासनातर्फे खूप काळजी घेण्यात आलेली आहे की वोटर स्लिप घरी घरी जाऊन वाटप केली पाहिजे बी एल ओ मार्फत. तो आमची टीम आमची टीमने प्रयत्न केलेला आहे की सर्वांना मिळाली पाहिजे.
सौरभ सर.
काही एरियामधून तक्रार आली होती की तिथे वाटप नाही झालं, त्या एरियामध्ये सुद्धा कालपर्यंत वाटप करण्याचा प्रयत्न केला, सर्वांनी केला आहे. आता मॅक्सिमम मॅक्सिमम आपली वोटर स्लिप वाटप झाल्या झाल्या करण्यात आलेली आहे. मात्र काही ठिकाणी जिथे लोक मिळाले नाही, त्या दिवशी घरी नव्हते, ते शिल्लक राहू शकतात. आणि अशा लोकांसाठी सुद्धा आज तुम्ही लोकांमार्फत सुद्धा एक ऑनलाईन लिंक आणि क्यू आर कोड सुद्धा देण्यात येत आहे, ज्याच्यावर लोक स्वतः माहिती टाकून खात्री करू शकतात त्यांचा पोलिंग क्रमांक, पोलिंग बूथ कोणता आहे, यादीमध्ये क्रमांक कोणता आहे, हे माहिती त्यांना ऑनलाईन सुद्धा मिळू शकते.
तर मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात पंचवीस एप्रिललाच एकशे छत्तीस मतदान केंद्रांवर पथके रवाना झाली आहेत. सव्वीस एप्रिलला सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान घेण्यात येणार आहे. amravati लोकसभा मतदारसंघात अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर एवढे मतदार आहेत, ज्यामध्ये पुरुष नऊ लाख चौवेचाळीस हजार दोनशे तेरा आहेत, तर आठ लाख एक्क्याण्णव हजार सातशे ऐंशी महिला मतदार आहेत, तर तृतीयपंथी मतदार पंच्याऐंशी आहेत. शहर तसेच ग्रामीण भागातील प्रत्येक बूथवर पोलिसांची करडी नजर राहणार असून निवडणूक बंदोबस्तात तीन डी सी पी, सात ए सी पी, बत्तीस पी आय, एकशे अठरा ए पी आय, चौदाशे पासष्ट कर्मचारी व चारशे अठ्ठावीस होमगार्ड बंदोबस्ताकरिता राहणार आहेत.
केली आहे की दर दहा मिनिटाच्या आत एक वाहन किंवा एक अधिकारी कर्मचारी दहा मिनिटामध्ये तिथे कुठल्याही बूथवर काही प्रॉब्लेम झाला किंवा काही कॉल आला तर दहा मिनिटाच्या आतमध्ये पोलीस पोचतीलच अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. दहा मिनिटाच्या आधीच पोचतील, पण जे ग्रामीण थोडा भाग आहे आपल्याकडे त्यामध्ये दहा मिनिटाच्या आत पोचतील अशी आपण सेक्टर पोलिसिंगची व्यवस्था केलेली आहे. त्या व्यतिरिक्त जे पोलीस जसे जे नियम आहेत निवडणूक आयोगाने जे लावलेले आहेत, शंभर मीटरचा नियम आणि दोनशे मीटरचा नियम. दोनशे मीटरच्या आतमध्ये कुठलंही व्हेकल आलं नाही पाहिजे आणि शंभर मीटरच्या आत कोणी तंबू हे वगैरे इत्यादी लावून किंवा टेंट लावून, बेंचेस लावून कोणी काही प्रचार करणे किंवा पोलशीट वाटणे हे करू शकत नाही आणि गर्दी करू शकत नाही. तर सर्व तो बंदोबस्त करून घेण्याची जबाबदारी ॲडिशनल पोलीस फोर्ससुद्धा आम्ही चारपेक्षा जास्त जिथे बूथ आहे त्या ठिकाणी एक एक कर्मचारी ॲडिशनल लावलेला आहे पोलिंग स्टेशनच्या बाहेर, ते पण गर्दीसाठी कंट्रोल करतील. आणि पोलीस स्टेशनचे जे सेक्टर पेट्रोलिंग आहे, पेट्रोलिंग मोबाईल येऊन गर्दी कमी करतील आणि लोकांना तिथे गोळा होऊ देणार नाही विनाकारण. जास्तीत जास्त मतदान करावे, मतदान टक्का वाढवायचं जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांनी, त्याला आपण सर्वांनी हातभार लावायचा आहे आणि शांततेत मतदान करावे. कुणी मतदान प्रक्रियेमध्ये बाधा आणू नये, कुणी आणला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल, कडक कायदेशीर कारवाई होईल. आणि निवडणुकाच्या दरम्यान काही अडचणीचा किंवा कुठल्याही प्रकारचा गुन्हा कुणी केला तर तो गंभीर गुन्हा आहे, तो त्याच्या करिअरवर ब्लॉट लावण्यासारखा होऊन जातो कुठल्याही व्यक्तीच्या. त्यामुळे कुणीही कायदा हातात घेऊ नये या दरम्यान, हे आपल्या माध्यमातून मी अपील करतो लोकांना आणि शांततेत मतदान करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.
वोटिंग डे के लिए ग्रामीण यूनिट ने जो है सारी तैयारी कर ली है. अ, amravatigramin police unit के अंडर में टोटल छः असेंबली कॉन्स्टिट्यूएंसीज आती हैं, जिसमें चार जो है अपने amravati पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी के अंडर में है एंड बचे हुए दो जो मोर्शी और धमनगांव असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी है वो वर्धा पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी के अंडर में आते हैं. तो ये सारे छः हमारे ग्रामीण अंडर में जो असेंबली कॉन्स्टिट्यूएंसीज है, ये कल के दिन में सवेरे वोटिंग के लिए जाने वाले हैं. And assembly constituency wise A R Os के साथ में हमारे एस डी पी ओ जो है बंदोबस्त वाटप अभी शुरू है. जैसे कलेक्टर साहब ने बताया, पोलिंग बूथ के साथ में हमारे कर्मचारी वगैरह रवाना कर रहे हैं. टोटल हमारे अंडर में ग्रामीण के अंडर में नाइनटीन फिफ्टीन पोलिंग बूथ्स हैं और इमारत लगभग बारह सौ के आसपास में है. और टोटल डिप्लॉयमेंट जो बाहर से हमको बंदोबस्त मिला है वो बारह सौ कर्मचारी और इक्कीस सौ होमगार्ड. इसके अलावा हमारे खुद के यूनिट के लगभग सोलह सौ कर्मचारी जो है लगने वाले हैं इस पूरे कल आज और कल के बंदोबस्त में. एंड पोलिंग बूथ बंदोबस्त के अलावा जो इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया के हिसाब से जो स्केल है उसमें पोलिंग बूथ बंदोबस्त लगेगा. उसके अलावा भी हमने सेक्टर पेट्रोलिंग वगैरह रखा है, जैसे अभी सी पी सर भी बता रहे थे सेक्टर पुलिस पेट्रोलिंग एक्सेट्रा का, तो वो हमने भी रखा है. उसके अलावा भी पुलिस स्टेशन के लेवल पे पी एस ओ का पेट्रोलिंग वगैरह रहेगा. एंड क्योंकि ग्रामीण एरिया है एंड यहाँ पे एक जगह से दूसरे जगह पहुँचने में डिस्टेंस ज़्यादा रहता है तो समय भी उतना ज़्यादा लगता है, तो हमने अपनी तरफ से मल्टीपल लेयर ऑफ पेट्रोलिंग रखा है ताकि एक आधा बूथ पे अगर कुछ आवश्यकता पड़ गई किसी भी कारण से तो तुरंत संबंधित सेक्टर पुलिस पेट्रोलिंग या अदरवाइज पी एस ओ का पेट्रोलिंग या अदरवाइज जो रिजर्व में हमने रखा है वो तुरंत वहाँ पे पहुँच के फिर जो भी इशू है उसको एड्रेस करें. वरना एज सच जो भी जितना भी बंदोबस्त आज और कल के दिन में हमारी तरफ से लगने वाला है, कर्मचारियों का बेसिक वेलफेयर के हिसाब से सब इंतज़ाम वगैरह कर चुके हैं, उसमें कुछ इश्यूज वगैरह नहीं है. एंड इसके अलावा भी बाकी जो अभी साइलेंस साइलेंट पीरियड अभी जो कल शाम से शुरू हो गया है उसका प्रॉपर गाइडलाइंस के हिसाब से अमल बजावनी चालू है. कोई अभी तक तो कुछ ऐसा अनटूवर्ड इंसिडेंट नहीं हुआ है एंड शांतता पूरे अपने ज़िले में प्रेजेंट वातावरण शांततापूर्वक है, कोई इशू नहीं है, रहा है. इसके अलावा भी we are all geared up for tomorrow and आपके माध्यम से मैं भी अपने लेवल से पर्सनली सभी amravati के सिटीजन से विनती करूंगा कि कल के दिन में आप अपने पोलिंग बूथ पे पहुंच के अपना मतदान कीजिए. और जैसा हमारे यूनिट ने पूरे amravati डिस्ट्रिक्ट ने कोशिश किया है वोटर टर्नआउट इम्प्रूव करने का, आशा करते हैं कि इस बार का जो वोटिंग है उसमें परसेंटेज भी बढ़ेगा. एंड हम हम सारे टीम के साथ में ये आश्वासन देते हैं कि कल का जो पोलिंग है वो पीसफुल एंड ट्रांसपेरेंट मैनर में जो है, फ्री एंड फेयर मैनर में जो है कंडक्ट किया जाएगा. Thank you.
Amravati Lok Sabha मतदारसंघासाठी शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत जिल्ह्यातील मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. amravati मतदारसंघात एकूण अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यासाठी एक हजार नऊशे त्र्याऐंशी मतदान केंद्र असणार आहेत. जिल्ह्यातील या मतदान केंद्रासाठी ई व्ही एम मशीन व मतदानासाठी लागणारं आवश्यक साहित्य, साधनसामुग्रीचं वितरण मतदान चमूंना करण्यात आलं असून मतदान पथके मतदानस्थळी रवाना झाली आहेत.
amravati जिल्ह्यात बडनेरा, amravati, तिवसा, दर्यापूर, मेळघाट व अचलपूर हे सहा विधानसभा संघ आहेत.
तेथील मतदान केंद्रांकरिता ईव्हीएम मशीन व साधन सामग्रीचे वितरण करण्यात आलं आहे. बडनेरा मतदारसंघाकरिता श्री शिवाजी बीपीएड कॉलेज या ठिकाणाहून वितरण झालेत. amravati मतदारसंघाकरिता ईव्हीएम गोडाऊन नंबर एक विद्यापीठ रोड येथून वितरण झालेत. तिवसा मतदारसंघाकरिता एम पी एस सी परिसर सातरगाव रोड तिवसा येथनं, दर्यापूर मतदारसंघाकरिता एम पी एस सी परिसर दर्यापूर, मेळघाट मतदारसंघाकरिता फातिमा कॉन्व्हेंट हायस्कूल हॉल, तर अचलपूर मतदारसंघाकरिता कल्याण मंडपम कोर्ट रोड या ठिकाणाहून ईव्हीएम मशीन व मतदान साहित्य साधन सामग्रीचे निवडणूक विभागाकडून संबंधित पोलिंग पार्टींना वितरण करण्यात आले. मतदान केंद्रातील आवश्यक सुविधा व सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देऊन तत्पर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक शांततेत संपन्न करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून सर्व मतदान केंद्र परिसरात पोलिसांची विशेष गस्त सुरू आहे. ग्रामीण भागात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात सर्व पोलीस ड्युटी देत आहेत. शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वात शहर पोलीस, एस आर पी एफसह होमगार्ड आणि सी I S F फोर्सच्या दोन तुकड्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत.
लोकसभा निवडणूक शांततेत संपन्न करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून मतदान केंद्र परिसरात पोलिसांचे विशेष गस्त दिसत आहेत. ग्रामीण भागात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात सर्व पोलीस ड्युटी देत आहेत. शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वात शहर पोलीस, एस आर पी एफसह होमगार्ड आणि सी I S F फोर्सच्या दोन तुकड्या सज्ज आहेत. शहरात दोनशे ऐंशी इमारतीत सातशे सत्तावन्न मतदान केंद्रांवर पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. शहरात एकशे पंचावन्न मतदान केंद्र संवेदनशील आहेत. यावर अतिरिक्त पोलिसांचा बंदोबस्त राहणार. शहरात नाशिक येथून तीनशे पोलीस अधिकारी कर्मचारी होणार दाखल. तर मतदान केंद्रापासून शंभर मीटर दूरपर्यंत पोलिसांचा बंदोबस्त आहे. मुस्लिम बहुल भागातील जमील कॉलनीत शहरातील सर्वात जास्त मतदान केंद्र आहेत. वडाळी, नागपुरी गेट सह इतर संवेदनशील परिसरातील मतदान केंद्रांवर पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. आज चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून शहरातील मतदान केंद्रासह सर्व परिसरात पोलीस विशेष गस्त देत आहेत. पोलीस आयुक्तालयातील साठ वाहने निवडणूक होईपर्यंत बंदोबस्तावर आहेत. चोवीस एप्रिलच्या रात्रीपासून प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांची वाहने फिरणार. पोलिसांची करडी नजर असणार आहे.
चोवीस एप्रिलपासून प्रचार तोफा थंडावल्या आहेत. आता गुप्त बैठका आणि रणनीतीला सुरुवात होणार आहे. बुधवारी दुपारी पाच वाजता प्रचार थांबला आहे. गुरुवारचा दिवस म्हणजे कत्तलची रात्र. उमेदवारांच्या प्रचार कार्यालयावरील तसंच दुकानं, घरं यावरीलही बॅनर काढण्यात येत आहेत. amravati महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग प्रचार साहित्य हटवण्याची कारवाई करत आहे.
आचारसंहितेनुसार प्रचाराचा अवधी संपला आहे. प्रचाराकरिता लावलेले फ्लॅक्स, बॅनर्स काढण्यात आले आहेत. प्रचार तोफ थंडावल्यात आहे. गुप्त बैठक रणनीती लावत येणार आहे. बुधवारी दुपारी पाच वाजता प्रचार यंत्रणा बंद झाल्यानंतर उमेदवारांच्या प्रचार कार्यालयांवरील बॅनर्स काढण्यास सुरुवात झाली आहे. मनपा अतिक्रमण विभाग प्रचार साहित्य काढतोय. आता खुला प्रचार केला तर आचारसंहिता होणार तेव्हा कारवाई देखील होऊ शकते.
धनराज लेन शक्करसात हनुमान मंदिर येथे हनुमान जयंती साजरी करण्यात आली. हनुमान जयंतीनिमित्त सुंदरकांड सादर करण्यात आलं. श्री संकटमोचन सुंदरकांड मंडळाच्या वतीने ही सेवा देण्यात आली. मुकेश छांगाणी, अंशुमान टोनपे, हिमेश दवे, रोहित शिंदे, गोविंद रामावत, अथर्व टोनपे, वंश व्यास, आदित्य मेश्राम, गौरव वर्मा, मिल्कित सिंह, सुमिरन वर्मा, कृष्ण पटेरिया यांनी सुंदरकांड सादर केलं.
हनुमान जयंतीनिमित्त धनराज लेन हनुमान मंदिर शक्कर सात येथे उत्सव साजरा करण्यात आला. हनुमान जयंतीनिमित्त श्री संकटमोचन सुंदरकांड मंडळाच्या वतीने मंदिरात सुंदरकांड सादर करण्यात आलं. भाविकांनी सुंदरकांड श्रवणाचा लाभ घेतला.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनेल आपल्या टी व्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये G T P L channel number त्र्याहत्तर, फास्टवे चॅनल नंबर दोनशे छप्पन्न, सिटी केबल चॅनल नंबर ब्याण्णववर. जर आपल्या टी व्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावा. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी बातमी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसंच सिटी न्यूजचं फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर येतो आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. नमस्कार.